Okay sir, thank you. Next Shri Vijay Jadhav.
नमस्कार सर. Vijay Jadhav. मी संविधानाची शपथ घेतो. मी विजय रवींद्र जाधव संविधान शपथ सांगतो की मी सत्य बोलेन, सत्य तेच बोलेन आणि सत्याशिवाय अन्य काहीही बोलणार नाही. सर, मला कल्पना आहे की आधीच्या वक्त्यांनी बऱ्यापैकी विषय घेतलेले आहेत आणि मी त्याला रिपीट करणार नाही. फक्त चेरी पिकिंग हा विषय जो झालेला आहे सर, तो आधी झालेला आहे, पण त्याचा एक वेगळा अँगल, संविधानिक अँगल मी माननीय एम आर सी समोर एलॅबरेट करून देऊ शक इच्छितो. सर, जे शून्य ते शंभर युनिटचे ग्राहक महावितरण कमीमध्ये गरीब लोकांना कमी दरामध्ये पुरवते, ज्या एरियामध्ये अफोर्डेबल वीज पोचायला पाहिजे ऑल महाराष्ट्रभर, तिथं महावितरणला क्रॉस सबसिडीवर डिपेंडंट राहावं लागतो. जो क्रॉस सबसिडी कुठून येतो? जो अर्बन एरियामधनं. हे आपल्याला माहिती आहे, आपणच ते टॅरिफ सँक्शन करतात. तर त्याच्यामध्ये आता जे जिथं जिथं मागितलेलं आहे, नवी मुंबई, खारघर, तळोजा, पनवेल, उरण, भिवंडी आणि वसई, विरार, हे सगळे हे क्रीम एरिया आहेत. हाही विषय आधी झालेला आहे. याच्यामध्ये सेज झोन आहेत, स्पेशल इकॉनॉमिक झोन, तिथं बंदर आहे. मग इथं सर तो जो अपर अपर कन्झम्पशन असणारा जो ग्राहक वर्ग आहे तो जास्त आहे. तिकडनं जे जो एक्सेस रेव्हेन्यू जनरेट होतो तो महावितरणच्या खेडा खेडापाड्यातल्या गरीब माणसापर्यंत वीज पुरवण्यासाठी वापरला जातो. हे पब्लिक सेक्टर युनिट असं काम करतं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा झालेला आहे. पण विद्युत कायदा दोन हजार तीनच्या कलम चौदा आणि पंधरा प्रमाणे जे पॅरलल लायसन्ससाठी अदानी कंपनीने आपल्याला ॲप्लिकेशन दिलेलं आहे, त्याच कायद्याच्या कलम त्रेचाळीसमध्ये एक नमूद केलेला विषय आहे सर, सर्व अर्जदारांना वीज पुरव पुरवण्याची जबाबदारी ही लायसन्सिंगची आहे. मग आता विषय हा आहे की अदानी त्या पर्टिक्युलर अर्बन एरियामध्ये सर्व ग्राहकांना पुरवेल, पण त्यातली जी क्रीम जनरेट होईल तो अदानीचा नफा होईल, तिथं सेवा होणार नाही, ती नफा होईल. मग ते आपल्या याच वीज कायद्याच्या कलम त्रेचाळीसच्या अगेन्स्ट आहे सर. दुसरा कलम एकसष्ट डी आहे विद्युत कायदा दोन हजार तीन, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे ग्राहकांचे हित आणि वाजवी दरात सेवा ही अबाधित राहावी. तर आता जो other than urban area consumer आहे, महावितरण जिथं सेवा पुरवते, त्याचं हित अबाधित राहणार नाही, म्हणून त्याही क्लॉजच्या विरोधात हे पॅरलल लायसन्सिंग इम्प्लिमेंट होईल सर, असं मला वाटतं. आता याच्या पुढे जाऊन मी थोडं अजून याला एक ब्रॉडर व्ह्यूने चेरी पिकिंगच्या याला घेऊ इच्छितो सर. घटनात्मक जो विषय आहे, संविधानामध्ये मार्गदर्शक शास शासनाचे मार्गदर्शक तत्वे जे दिलेले आहेत, आर्टिकल एकोणचाळीस डी पी एस पी, त्याच्यामध्ये आर्टिकल एकोणचाळीस बी मध्ये म्हटलेलं आहे, guide to the state to distribute resources like property to best serve the common good. आता ह्या प्रॉपर्टीज डिस्ट्रीब्युशन जे आहे ते स्टेट प्रॉपर्टीज आहेत आणि त्या आपण डिस्ट्रीब्यूट करतोय क्रोनी कॅपिटलिझम म्हणजे ते फायदा देणाऱ्या माणसाला, जो फक्त नफा ओरिएंटेड इथं आलेला आहे, इथं सेवेसाठी होत नाही. मग हा कॉमन गुड जो आहे तो आपला साध्य होत नाही. मग आपण डी पी एस पीच्या against, I know sir, D P S P ही इन्फोर्सिबल नाही आहे, पण ते शासन करताना आपण एक शासनाच्या एंटिटी आहोत, त्यांनी हा विषय पुढे घ्यायला पाहिजे. तो डी पी एस पीलाही कॉन्ट्रा जातोय. तर जसं विद्युत कायदा दोन हजार तीनचे कलम एक्केचाळीस, एकसष्ट डी आणि article three ninety of constitution यांना वॉइड करते ही पॅरलल लायसन्सिंग डिस्ट्रीब्युशन.
आपण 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 सगळे डिटेलमध्ये लेखी दिलेलं आहे का की द्याल?
नाही सर, लेखीमध्ये मी इन शॉर्ट, मला टाइम कमी होता, मी अगदी शेवटी सबमिट केलं, त्याच्यामुळे एकदम दोन चार लाईनीमध्ये दिलेलं आहे.
नाही, पण मी मी तो देतो ना टाइम. पुढच्या दोन दिवसात तुम्ही सबमिट करा, कारण तुमच्या हा एक एक मिनिट, एक एक मिनिट.
मी सबमिट करतो सर. हे हे एक कॉन्स्टिट्यूशन. हां सर, हां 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 सर, आता माझा एक आक्षेप असा आहे की आपण एम आर सी जी अशी पब्लिक हिअरिंग here करते, त्याच्यामध्ये ज्यांची जे अपील करणारे आहेत, हरकती नोंदवणारे आहेत, त्यांचा जो पर्सनल डाटा आहे, ईमेल I D, हा आता सर्वोच्च न्यायालयाच्या पुट्टुस्वामी खटल्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गोपनीयता हा मूलभूत हक्क आहे, असं जाहीर केलं आहे सुप्रीम कोर्टने.
बोला बोला.
तर त्याच्यामध्ये एक छोटासा दोन अजून दोन नियमांचं उल्लंघन असं झालंय सर, आणि मला माहीत नाही एम आर सीचं ही जर रेग्युलर प्रॅक्टिस असेल तर ही व्हेरीफाय होण्या होऊन मला त्याचं थोडंसं आन्सर मिळावं सर, की आता आज एकवीस तारखेला हिअरिंग आहे, आम्ही काही दिवसांआधी आमची ईमेल I D आम तुमच्याकडे सबमिट केले आपल्या कम्युनिकेशनसाठी, आणि ते अदानी इलेक्ट्रिकल कंपनीला आमचे ईमेल I D गेले, त्यांनी एकोणीस तारखेला आम्हाला रिटर्न त्यांच्या लिगल टीमने अप्रोच झाले, लिगल आम्हाला नोटीस पाठवल्या त्यांच्या उत्तरादाखल, जे की मला नाही वाटत त्यांनी आम आम्हाला पर्सनली काही हे केलेलं आहे. मात्र सर, ज्याच्यामध्ये कमकुवत अपीलर आहेत, जे आक्षेप आपल्याला आक्षेप नोंदवणारे आहेत, त्यांना लिगल टीमचा अप्रोच होते अदानीची, ते पण प्रायर प्रायर एम आर सीच्या अपीलच्या. तर हे मला असं वाटतं सर असंवैधानिक आहे. आणि दुसरं I T act जो आहे आपला दोन हजार वन त्याच्यातला त्रेचाळीस ए, त्या त्याच्यामध्ये म्हटल्याप्रमाणे ईमेल I D ही व्यक्तिगत माहिती आहे म्हणून वर्गीकृत केलेली आहे, तर ती आमच्या प्रायर परमिशन अदानीकडे पोहोचली कसं काय सर? हा माझा एम आर सीला एक विचारलेला प्रश्न आहे, जो की मला असं वाटतं त्याच्या बाबतीत तुम्ही मला कन्सिडर करावं.
Okay, thank you.
ठीक आहे sir, thank you sir, thank you, धन्यवाद सर.
Okay, thank you. Next.